संगमनेर तालुक्यातील निळवंडे येथील आराध्य दैवत खंडोबा महाराज मंदिरातील दानपेटी फोडून ऐवज केला लंपास. संगमनेर कोपरगाव महामार्गावरील निळवंडे येथील श्री क्षेत्र खंडोबा महाराज मंदिरातील दानपेटी फोडून शनिवारी मध्यरात्री चोरांनी त्यातील रक्कम लंपास केली. याबाबत अधिक माहिती अशी की सकाळी नेहमीप्रमाणे मंदिराचं व्यवस्थापन पाहणाऱ्या व्यक्तीला मंदिराचं मेन गेट तोडलेले व दानपेटी फोडलेली लक्षात येताच निळवंडे ग्रामपंचायतचे सदस्य विकास पवार यांना माहिती दिली असता विकास पवारांना या घटनेची माहिती संगमनेर तालुका पोलीस यांना दिली. माहिती मिळताच हेड कॉन्स्टेबल सचिनजी उगले व गायकवाड दादांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून पुढील तपास चालू आहे. यावेळी निळवंडे ग्रामपंचायतचे सदस्य बोलताना म्हणाले की असे प्रकार वारंवार घडत असल्यानं पोलीस प्रशासनानं या घटनेची गांभीर्यानं दखल घेऊन पेट्रोलिंग वाढवावं. यावेळी संदीप पवार, दीपक निवृत्ती पवार, ओम पवार, विशाल भालेराव आदी ग्रामस्थ हजर होते.
आज सकाळी ज्यावेळेस मी सकाळी आरती करण्यासाठी आलो सहा सहा वाजता, तर त्यावेळेस मी माझं पेटीकडे लक्ष गेलं तर पेटी फोडलेली होती.
जवळ घे.
मग मंदिराचा दरवाजासुद्धा उघडा होता. मग त्याच्यानंतर मग पुढली कारवाई ही चालू आहे.
पंचक्रोशीत अं, प्रसिद्ध असे खंडोबा महाराजाच्या मंदिरात रात्री अं, अज्ञात चोरट्यांनी दानपेटी फोडण्याचा प्रयत्न केला व त्यातून जी काही दानपेटीत रोख रक्कम, दागदागिने होते तेही चोरून नेलेले आहेत. आम्ही सकाळी आपले पोलीस हेड कॉन्स्टेबल सचिन जोगले यांच्याशी संपर्क साधून त्यांनाही बोलवलं होतं. ते येऊन त्यांनी पंचनामा केलेला आहे. तरी आमची ही अशी घटना या अगोदर बी दोनदा तीनदा झालेली आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण इथं पेट्रोलिंग अजून एक दोन वेळा वाढवावी आणि अं, ज्या घटना मी आत्ता सहज बोलता बोलता आमचे मित्र पोलीस कॉन्स्टेबल सचिनजी बोलले की अशा घटना तालुक्यामध्ये तीन ते चार ठिकाणी झालेल्या आहेत, तर प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी ही नम्र विनंती. आणि खंडोबावर झालेला हा प्रकार पण तिसरा आणि तिसरा नाही चौथा प्रकार आहे.
तिसरा चौथा प्रकार आहे.
हां, त्यामुळं इकडे पण पेट्रोलिंगचे अजून एका दोन फेरी वाढूनच घ्यावी ही नम्र विनंती.